माहेरातच जाणार. तसं आमचं माहेर पंढरपूर, आमचं माहेर वैकुंठ, आम्ही वैकुंठातून आलो, प्रमाण दिले. मग आम्ही जायला कुठं पाहिजे? वैकुंठाला. पंढरपूर जाऊन आलो वैकुंठाला, अंतकाळाच्या नंतर वैकुंठाला. जर आम्ही या दोन साधनाचा उपयोग केला, आता माऊली सांगते त्या, तर आपल्याला वैकुंठाला सहज जाता येतं. तुकोबारायांनी त्याचा उपयोग केला आणि त्यांच्यासाठी भगवान स्वतः विमान घेऊन आले. प्रयाण काळी देवी विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तले.
विमान पाठविले करीच्या काळा माझी अवधूत वर्तले.
मानव देह घेऊन निधामा गेले, जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा. हा तुकोबारायांनी या साधनात आम्ही नामाचे धारक येनो प्रकार आणि नामस्मरण करून आम्ही वैकुंठाला जाता येते, इतर साधनांनी नाही. म्हणून त्यांनी सांगितलं क्लेश होते, हा अवघड आहे आपल्या कामाचे. चला, दोन साधनं झाली. मग आता मला एक सांगायचं, हे तुम्हाला पटले की आपण साधनांना कोणता वापर करायचा? आपण साधन एक प्रकारची नाहीत ना, लई प्रकारची साधनं. काही असे साधनं आहेत आपल्याला सोडून जातात, काही साधनं सोडून जातात आणि काही साधनं बरोबर येतात. मग आपल्याला बरोबर येणारं साधन पाहिजे का मध्ये सोडणारं पाहिजे? लग्न झाल्यावर बायको शेवटपर्यंत आणली पाहिजे का?
त्यांना काय नाही अजून.
नाही का? मूलबाळ का नाही काही? कोणी काही नाही, मला वाटलं झालं काही. मग साधन संघ येणार पाहिजे, खरे ना? तुमचं सगळ्याचं मत पटलं ना पाटील? साधन संघ येणार पाहिजे, बायको शेवटपर्यंत आणली पाहिजे, बरोबर आहे ना? संघ आली पाहिजे, असंही पाहिजे. धुंडा महाराज त्यांची पण संघ गेले विचार एका ह्याच्यावर गेले संत महात्मा. मग मला सांगायचं तात्पर्य, साधन असं आहे की ती शेवटपर्यंत गेलं पाहिजे, बरोबर जन्मोजन्मी आलं पाहिजे, असं साधन पाहिजे. तर मी एक तुम्हाला आता थोडासा चुटका सांगतो आणि त्याचं तुम्ही लक्षात घ्या. साधन तुम्ही आता सायकल घोडं आणलं, हे सोडून दिलं घराच्या बाहेर किंवा कुठं गावाच्या बाहेर किंवा कुठं तरी, ते सोडून देता, घरात जाता, बरोबर आहे. त्याचा कोणी काही विचार करत नाही, तिचे काही वाटतही नाही सोडून दिल्याबद्दल. सकाळी पुन्हा आठवण आली की पुन्हा घेतो. असं साधनं काय आहे, सोडून जातात. यज्ञ वगैरे या हे सगळे साधनं असेच आहेत, सोडून जातात, आपल्याला राहत नाही आपल्याजवळ. सतत यज्ञ नसतो, सतत त्या ठिकाणी योग नसतो, सतत काही नसतो. हा, आणि मग असे एक दोन साधने, त्यापैकी एक साधन असे की ते साधन तुम्ही म्हणता ते खरोखरच संघ पाहिजे आपल्याला. ऐका, आता इथून तुम्ही पंढरपूरला गेले, कशाने गेले? काही जाऊन आले काल, काल आज आले, कशाने गेले? एसटी. भाऊ बोला ना, एसटीने गेले. बरं, एसटी हे साधन आहे, तुम्ही साधक आहेत, परमात्मा साध्य आहे, बरोबर आहे? बरोबर आहे ना? तुम्ही कोण आहे? साधक. एसटी साधन आणि परमात्मा साध्य आहे ना? मग आता तुम्ही साधन पकडलं, एसटी जागा धर, स्टँडवर गेले, जागा वाटून देवाची पाठ होतात का एसटीची?
खरं बोला, काही रेकॉर्डिंग करीत नाही कोणी. <laughs> आता तुम्ही काय करत होतात, एसटीची वाट पाहत होता, एसटी पकडली पण त्याच्यामध्ये बसायला सुद्धा तुम्ही वाट पाहता. देवाची कोणी नाव घेत नाही, कोणी बसून नाही, फक्त एसटीची वाट. एसटीत बसले, मिळाली, गेले पंढरपूरच्या स्टँडवर, साधनाने तुम्हाला तिथं पोहोचले. आणि मग त्या ठिकाणी मग ती अशी जात असते, येत असते. <laughs> आणि मग ज्यावेळेस त्या ठिकाणी पंढरपूरला गेले, मग तुम्ही साधनात एसटीची वाट बघता देवापेक्षा. मग तुम्ही पंढरपुरात एसटी मंदिरामध्ये घेऊन गेले का एसटी स्टँडवर सोडली? स्टँडवर सोडली, बरोबर सोडली ना. आता तुम्ही कुणाची वाट बघता? पांडुरंगाची, दर्शनाची. साध्य परमात्मा बारीत लागून पण दर्शन झाले, साध्य प्राप्त झाले. आता देवाचा नमस्कार झाला, तुम्हाला वाटलं आता देवदर्शन झाले, आता चला जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, आहे ना, असं म्हणून रडत पडत माघारी येता. मग कुणाची वाट बघता आता स्टँडवर आल्यावर? आता हाय की किती गमत आहे, देव सोडून दिला याने. किती गमती बात होती, आम्ही लय हुशार खेत्रे महाराज, देव सोडून दिला. मग 2 दिवस राहावा, 4 दिवस राहावा, आहे की नाही? नाही, लगेच दर्शन झालं की जातो माघारी पंढरा. आले पुन्हा एसटीची वाट, पुन्हा साधनाची वाट बघता, बरोबर आहे. साधनात बसले, येवरेला आले, रोहितला आले साधनाने त्या. आता जातेगावला जाणाऱ्या गाडीतून खाली उतरले, हे साधन सोडलं का राहिलं? सोडलं, बस, बरोबर. आता बरोबर आहे ना, साधन सोडून द्यावे लागतात. आता मी जे बोलतोय ती गमती, पुढचा मुद्दा मला महत्वाचा आहे आणि नंतर आपण अभंगावरती साधनाचाच विषय म्हणून बोलतो मी. ऐका, आता लग्न झालेत ना तुमचं? झाले ना? <laughs> हसले भाऊ, झाले म्हणजे तवा पोरी मिळत होत्या, दोन दोन करीत मिळत होते, मग एकच बाद झाली. <laughs> आता एकही मिळाना. <laughs> मी आता पुतण्याला भाऊ, त्या मुकुंदच्या ह्याला भाऊ कर्नाटकातून 2 लाख रुपये देऊन आणली, कर्नाटकातून आणली जाऊन. हे लग्नाचे फटाकडे ती म्हणतात महाराजाचे कीर्तन आहेत का काय? विठ्ठल विठ्ठल. हो, मग आता मला सांगा, तुम्ही लग्न झालंय तुमचं, आता.